नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त ahmednagar शहरातील नागरिकांनी आंबा खरेदीसाठी नवी पेठ येथील आहुजा मँगो हाऊसमध्ये गर्दी केली आहे. ahmednagar शहरात गेल्या 60 वर्षांपासून आहुजा मँगो हाऊस आंबा विक्रीचा व्यवसाय करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुढीपाडव्यानिमित्त ग्राहकांना आहुजा मँगो हाऊस येथे आंबा खरेदीसाठी ग्राहकांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. सध्या मँगो हाऊसमध्ये रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, म्हैसूर, लालबाग आंब्याचे प्रकार आहुजा मँगो हाऊसमध्ये उपलब्ध असून नगरकरांनी जरूर मँगो हाऊसला भेट द्यावी असं आवाहन जगदीश आहुजा यांनी केलंय.
नमस्कार. नगरकरांना गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मी जगदीश आहुजा, पप्पू पमनदास आहुजा या फर्ममधून बोलत आहे. आम्ही 60 ते 50 वर्षापासून आंब्याचा व्यवसाय करत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी गुढीपाडव्यानिमित्त नगरकरांचं तोंड गोड करण्यासाठी आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडं रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, म्हैसूर, केरलाला हापूस, पायरी कलम हे सगळे प्रकारचे आंबे भेटतील आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्हाला गुढीपाडव्यानिमित्त चांगला प्रतिसाद भेटत आहे. आणि आम्ही प्रत्येक नगरकरांसाठी सांगतो की आमच्याकडे एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला ओरिजिनल ऑर्गेनिक प्रकारे पिकवलेला आंबा खात्रीशीर भेटण्याचं एकमेव ठिकाण आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.